अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, आज रात्री तुम्हाला स्वप्नामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज दर्शन देणार आहेत. हे शीर्षक अगदी शंभर टक्के खरं आहे, परंतु यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ अगदी संपूर्ण ऐकायचा आहे. व्हिडिओ चालू असताना मध्येच कोणी सोडून जायचं नाही आणि व्हिडिओ जरा देखील स्किप करायचा नाही, कारण आज मी तुम्हाला स्वामींचा प्रभावी मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्हाला अगदी शेवटपर्यंत डोळे बंद करून फक्त ऐकायचा आहे आणि तुम्ही पहा, हा मंत्र ऐकल्याने तुमच्या जीवनात किती मोठा बदल होणार आहे तो. जीवन म्हटलं की प्रत्येकांना संघर्ष, संकट हे आहेतच. या संघर्षातून, या संकटातून आम्हाला प्रत्यक्ष स्वामीराया बाहेर काढणार आहे. मग त्यासाठी आपण हा मंत्र ऐकायचा आहे. फक्त पाचच मिनिटाचा हा मंत्र आहे. अगदी डोळे बंद करून शांत आपल्याला हा मंत्र ऐकायचा आहे. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ या नावाचा जयघोष मात्र तुम्हाला आता करायचा आहे. आणि आणखीन एक म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला अगोदर सबस्क्राईब करा. आयुष्य म्हटलं की संकटे असतातच, असणार, कारण की ते प्रारब्ध आहेत. प्रारब्ध म्हणजे काय? कर्माचे भोग आहेत. मग यातून आपल्याला मुक्तता मिळवायची असेल तर आज आपल्याला कोणत्याही परिस्थितीत अगदी कुठेही असाल तरी हा मंत्र आपल्याला फक्त पाच मिनिटे शांत कान देऊन ऐकायचा आहे. भक्त हो, खूप प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही जसा ऐकायला सुरुवात कराल तस तुमच्या मनाला शांतता मिळायला सुरुवात होईल. इतकी खात्रीशीर मी आज तुम्हाला सांगत आहे. कुठल्याच विषयी आपल्यावर कर्ज आहे, कोणाचं तरी देणं द्यायचं आहे, मग यातून मुक्तता मिळवायचं असेल तर तुम्हाला हा मंत्र नक्कीच ऐकायला पाहिजे. मी एकशे एक टक्का खात्री देऊन सांगते की तुम्ही हा मंत्र ऐकल्यावर तुम्हाला तुमच्या संकटातून मार्ग मिळायला सुरुवात होणार आहे. अगदी पाच मिनिटानंतर तुमची विचारधारणा बदलायला लागणार आहे. तुम्ही कुठल्याही कर्जामध्ये अडकला असाल तर तुम्ही त्यातून मार्ग तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. मग त्यासाठी हा मंत्र तुम्ही आवर्जून ऐका आणि मला कमेंट करून नक्की कळवा की हो ताई, तुम्ही हा मंत्र सांगितला, आम्ही मनपूर्वक ऐकलो आणि आम्हाला आमच्या यशाचे मार्ग मिळाले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे भक्त हो, हा मंत्र ऐकत असताना डोळे बंद करून शांत एका जागी बसायचं आहे आणि हा मंत्र आपण ऐकायचा आहे. चला तर आजच्या या मंत्राला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, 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 Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.